वसई पश्चिमेच्या सातिवली येथे शिक्षिकेने दिलेल्या शिक्षेत एका 13 वर्षीय मुलीचा मृत्यू झाल्याच्या घटनेबाबत मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे. घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. ज्या पद्धतीची शिक्षा त्या मुलीला दिली होती आणि त्यातून त्या मुलीचा मृत्यू झाला. शाळेच्या शिक्षकावर कारवाई झाली पाहिजे. शिक्षण अधिकाऱ्यांनी अशा शाळांवर कारवाई करावी. वसई विरारमध्ये 250 वरती अनधिकृत शाळा आहे, त्याला कोणी मायबाप नाही. शिक्षणाचा दर्जा पूर्णपणे घसरलेला आहे, त्यामुळे कारवाई झाली पाहिजे.
मला असं वाटतं घडलेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे, कारण ज्या पद्धतीची शिक्षा त्या मुलीला शिक्षिकेने दिली होती आणि त्यातून त्या मुलीचा मृत्यू झालेला आहे. मला असं वाटतं की या शाळेच्या जे कोणी प्रिन्सिपल्स असतील किंवा जे शिक्षक असतील त्यांनी ही शिक्षा दिली होती त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर शिक्षण अधिकाऱ्यांनी देखील अशा वसई विरारमधल्या अनधिकृत ज्या शाळा आहेत त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. 250च्या वरती अनधिकृत शाळा वसई विरारमध्ये आहेत, ज्याला कोणी मायबाप नाही, काय शिक्षण शिकवलं जातं हे सांगितलं जात नाही, कळत नाही, कोण आहेत शिकवणारे शिक्षक हे त्या दर्जाचे आहेत का हे कोणी पाहत नाही. सो या सगळ्या गोष्टी पाहता शिक्षण खात्याने मला वाटतं की वसई विरारमधल्या अनधिकृत शाळांकडे लक्ष देणं गरजेचं आहे.